प्राचीन ऋषीमुनी होते, जे संत होते, ते जंगलात जायचे, अशा निवांत ठिकाणी साधनेला जायचे मन शांत करण्यासाठी, असं का?
हं. हा. हं, हं. कारण आहे ना, हा जो गोंगाट असतो किंवा ज्या ठिकाणी आपण असतो ना, तर त्या ठिकाणी या सगळ्या लोकांचा आवाज, ते विचार, ते लोकांचं टेन्शन आणि या सगळ्या गोंधळातून बाहेर पडलं पाहिजे. कारण निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर या ऋषीमुनींना एक शोध लागला किंवा त्यांनी त्या ज्यावेळेस त्यांनी स्वतःशी संवाद साधला, ध्यान साधना करून, तर स्वतःशी संवाद साधल्यानंतर त्यांना एक गोष्ट लक्षात आली की आपण जरी जिवंत असलो तरी आपल्याला या निर्जीव या सृष्टी जी आहे त्या सृष्टीतल्या निर्जीव या दगडांकडून, या पहाडांकडून बरंच काही गोष्टी शिकायला मिळतात.
हं.
पंचमहाभूतांकडून बरंच काही शिकायला भेटतं. आता जसं माणसाला एखादा व्यक्ती बोलला ना तर लगेच त्याला लागतं आणि त्यामुळं त्याचं मन दुखतं, त्यामुळे तो एकतर निराश होतो किंवा दुःखी होतो, त्याचं मन अनस्टेबल होतं किंवा तो स्ट्रेसमध्ये जातो. तर ह्या ऋषी मुनींना ह्या गोष्टी सापडल्या का ह्या ठिकाणी आल्यानंतर हे जे पहाड यांच्याकडून हीच गोष्ट शिकायला भेटते, जर आपण त्यांना काही बोललो तर ते काही घेतच नाही, ते एकदम म्हणजे न्यूट्रल, ते ना पॉझिटिव्ह आहे ते ना निगेटिव्ह आहे, ते असं मध्यभागी, ना पुढे ना मागे, बीचमध्येच आहे.
हं. हं.
तर अशा पद्धतीनं त्यांना कळालं की नाही, आपलं जे जीवन चालू आहे ना, आपण जो श्वास घेतोय ना, तर जो ऑक्सिजन आतमध्ये जातो आणि एका पॉईंटला जाऊन थांबतो आणि त्या पॉईंटवरून पुन्हा रिटर्न जातो ना, तर त्यांना सुद्धा हेच सापडलं रहस्य. तर जसे हे पहाड, हे जंगल, हे नदी, हे नाले जसं एकदम शांत आहे, ना पॉझिटिव्ह आहे ना निगेटिव्ह आहे, ना पुढे ना मागे, एका पॉईंटला स्थिर झालेले आहे आणि त्यामुळं त्यांचं जीवन स्वच्छंद आहे.
हं. हं.
तर ऋषीमुनींना हे सापडलंय का जसं श्वास एका पॉईंटला जाऊन थांबतो आणि त्या पॉईंटला रिटर्न जातो ना, तर खरं जीवन हे श्वास चालू आणि बंद असण्याचं नाहीये, श्वासमध्ये घेण्याचं आणि सोडण्याचं नाहीये, खरं जीवन त्या पॉईंटला थांबण्याचं आहे, मध्यभागी थांबण्याचं आहे, ना पुढे राहायचंय ना मागं राहायचंय, ना वरती राहायचंय ना खाली राहायचंय. अशा पॉईंटला थांबायचं का जिथं या जगाचा कुठलाच प्रभाव आपल्यावर होणार नाही. आणि मग त्यांना कळालं का आनंदाचं रहस्य काय, आणि म्हणून ते या पहाडांमध्ये येतात आणि ध्यान साधना करतात.
जबरदस्त.